राजापूर तालुक्यामध्ये पेंडखळे गावात मागील महिन्यामध्ये तलाठी कार्यालयातील कोतवाल भरती करण्यात आली होती. यामध्ये स्थानिकांना प्राधान्य देण्यात येईल असे पत्रक जाहीर करण्यात आले होते, परंतु या भरती प्रक्रियेत स्थानिकांना न लावण्यात आल्या असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थ करत आहेत. त्याचप्रमाणे गावातील तलाठी सजा मध्ये मागील 14 ते 15 वर्षापासून काम करत असलेल्या तरुणाला डावलण्यात आल्याचा आरोप ग्रामस्थ व सरपंच यांनी केला आहे. यात सरपंच व ग्रामस्थ यांनी जोपर्यंत शासन निर्णय बदलला जात नाही तोपर्यंत त्या ज्या तरुणाला डावलण्यात आले त्याला कायमस्वरूपी केले जात नाही तोपर्यंत संपूर्ण गावातील ग्रामस्थ व सरपंच हे आमरण उपोषणाला बसले आहेत असं सांगितलं आहे.
आज आमच्या गावात जी गेले ह्या वर्षी 2023ला जी कोतवाल भरती झाली, त्या कोतवाल भरतीत आमच्या स्थानिक मुलावर अन्याय करून गेली 14 ते 15 वर्ष तो काम करतो आहे आणि त्याला डावलून आज कोरोनासारख्या काळात त्यांनी काम केलं. त्या काम चांगलं असं काम मला वाटतं आमच्या तालुक्यातही कोणी केलं नाही, असं काम त्याने केलेलं आहे. आणि त्याला डावलून इलेक्शन काम ड्युटीचं काम करून त्यालाही डावललं गेलं. आणि आज जी भरती केली ती आज संपूर्ण तालुक्याला ओपन करून भरती केली, परंतु आमचं स्वतः माझं सरपंच म्हणून मला एक स्थानिक मुलाला घ्यावं असं आमचं संपूर्ण गावचं म्हणणं आहे. स्थानिकाचीच भरती झाली पाहिजे. आणि तशी प्रेस नोट आज त्याला प्रांत मॅडमनी काढलेली होती, परंतु तिलाही छेद देऊन मॅडमनी तर तालुका भरती केली आणि आमच्या मुलावर अन्यायाविरुद्ध मी आज उपोषणासाठी बसलो आहे. गेले 21 तारीखला नोव्हेंबरच्या मी बसलो होतो, त्यावेळी तहसीलदार मॅडमने आम्हाला एक पत्र दिलं होतं की आपण याच्यावर विचार करू, परंतु त्याच दिवशी मी परत नोटीस दिली होती, पत्र दिलं होतं की ह्या विचार जर 6 तारीख 5 तारखेपर्यंत विचार न झाल्यास आम्ही 6 तारखेपासून परत उपोषणाला बसू. परंतु आज जे गेले मधल्या काळात त्यांनी आमच्याशी कुठल्याही चर्चेचा किंवा याचा विचारच केलेला नाही आमच्या याचा, त्यामुळे आम्ही आजपासून परत बेमुदत आम्ही ह्या आता कुठल्याही परिस्थितीत हलणार नाही त्या जागेवरून, जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत.
जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत. इथे 14 वर्ष काम करतो. आत्ता जी कोतवाल भरती आली त्या कोतवाल भरतीमध्ये प्राण मॅडमने प्रेस नोट काढली गेली. त्या प्रेस नोटमध्ये सजेतील रहिवासी असा उल्लेख केला गेला. त्याच्यात मी परीक्षा दिली गेली. परीक्षा दिल्यानंतर माझा त्यात मी पास झालो. पास होऊन आमच्या इथे जो तलाठी कोतवाल भरला गेला तो सजेच्या बाहेर असेल. त्या अन्यायामुळे मी माझ्या गावातील लोक आणि मी इथे उपोषणासाठी बसलेले आहेत. जोपर्यंत आमचा अन्याय म्हणजे जो काय अन्याय झालेला आहे त्याचा जो काय खुलासा होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही.